नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे स्टेशन येथील जोशीवाडा या ठिकाणी असणाऱ्या विठ्ठल मंदिरात आहेत. आज आषाढी एकादशीनिमित्त अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी सुद्धा येत आहेत. आपण लवकरच याबाबतचा एक व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
चला, लवकर लवकर दर्शन घ्या.
पिशव्या बॅगा सर्व बाहेर ठेवा, बॅगा.
चला, लवकर दर्शन घेऊन बाहेर. चला, लवकर लवकर.
लवकर चला.
पुंडरीकाय धातुमुने.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
युट्यूबला दिसते. हा, युट्यूबला, इंस्टाग्रामला दोन्हीला दिसते.
आता मग मी खेळतात, मग आम्ही दोघे एकमेकींना रिंगण करा.
हाताचा इशारा करा. हा नाही.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज आषाढी एकादशी आहे, अनेक वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेलेत, परंतु तुम्ही मात्र एक योगा क्लास करता आणि गृहिणी असल्यामुळे जाता आलं नाही, परंतु या ठिकाणी मात्र तुम्ही प्रत्यक्षात जोशीवाडा येथील विठ्ठल मंदिरात येऊन दर्शनसुद्धा घेतलं, छानसा कार्यक्रमसुद्धा केला, तर आपण काय सांगाल नक्की?
आमचा जो सासर माहेर योग वर्ग आहे तो दरवर्षी पालखी काढतो आणि हे आमचे योगगुरु मेन प्रेरणास्थान आहे शेट्टीताई. तर कसं आहे की सर्व वारकरी संप्रदायाचे लोक सर्वच विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात, पायी जातात. तर आम्ही सर्व गृहिणी आहोत, लहान मुलं आहेत, बाकीच्या जबाबदाऱ्या आहेत, तर त्या सर्व ठेवून आम्हाला तिथे तर जाता येत नाही. पण आम्ही जेव्हा वारी इथून सुरू होते तेव्हा वारीच्या सेवेला पण जातो, देहू गावातून, आळंदीतून, आणि पुढे जमेल तेवढे जातो. आणि मग शेवटच्या दिवशी देवशयनी एकादशीच्या दिवशी आम्ही एक प्रतिकात्मक रूपात छोटीशी दिंडी आमची योग वर्गाची काढतो आणि मग त्यानिमित्तानं नामस्मरण होते, आम्ही पण विठुमय होतो, आम्हाला पण पालखीचा आनंद मिळतो. जरी आम्ही शरीराने आमच्या योग वर्गापासून या जोशीवाडीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत जरी येत असो तरी पांडुरंग हा सर्वत्र आहे, चराचरामध्ये आहे, प्रत्येकामध्ये आहे. तर आमच्या भावना अशा असतात की आम्ही पंढरीला गेलो आहे आणि पंढरपूरमय झालो आहे, विठूमय झालो आहे, रुक्मिणीमय झालो आहे, अशा आमच्या भावना असतात आणि आम्ही अशा पद्धतीने आषाढी एकादशी साजरी करतो.
मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आज या ठिकाणी एक लेझिमचा आपण प्रात्यक्षिक दाखवला, अतिशय छान नियोजन होतं आपलं. तर आपण काय सांगाल आपल्या योगा क्लासबद्दल आणि आज आषाढी एकादशी सुद्धा आहे, त्या निमित्ताने काय सांगाल?
सर्वात आधी सर्वांना देवशयनी एकादशीच्या भरपूर शुभेच्छा. आज देवशयनी एकादशी निमित्त सर्व वारकरी संप्रदायातील लोक हे पंढरपुरात जातात. तर आम्ही गृहिणी असल्यामुळे संसाराच्या व्यापात आम्हाला जाता येत नाही, फार जबाबदाऱ्या आहेत. तर आमच्या मॅडम सुविधा बशट्टी ज्या आमच्या योग गुरु आहेत, सासर माहेर हा आमचा योग वर्ग आहे. तर त्या निमित्ताने आम्ही वेगवेगळे सण साजरे करत असतो. तर या एकादशी निमित्त आम्ही यावर्षी लेझिमचं प्रात्यक्षिक सादर करावं असं मॅडमनी सांगितलं आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही कालपासूनच तयारी केली आणि फार छान प्रतिसाद मिळाला. आणि सगळ्या वयस्कर आहेत सगळ्या महिला, तरी त्यांनी फार सुंदर असं लेझिम प्रात्यक्षिक केलं आणि फार छान वाटलं की प्रत्येक वेळेस काहीतरी सण साजरे होतात, त्यानिमित्ताने आम्ही काही ना काहीतरी करत असतो.
बरं, हा जो आपला योगा क्लास आहे त्याच्यामध्ये किती वयापासून किती वयापर्यंत महिला वर्ग आहे?
25 ते 65.
या योग वर्गात 25 ते 86 सगळ्या ज्या वयस्कर आजी आहेत त्या 86 वर्षाच्या आहेत. आणि मॅडम ज्यांना जसं जमेल तसंच करायला सांगतात, काही प्रेशर नाही आहे, तुम्हाला जेवढं झेपेल तेवढं तुम्ही करा असं असतं त्यांचं. की कुणाला काही त्रास झाला नसेल, कुणाला बीपीचा, शुगरचा किंवा वयोमानानुसार वेगवेगळे आजार आहेत, तर त्यानुसार त्या योग साधना घेत असतात.
बरं, हा जो योगा क्लास आहे त्याची मासिक किंवा वार्षिक फी किती आहे?
म्हणजे सगळ्यांना आश्चर्य वाटेल, पण वार्षिक फी अत्यंत कमी आहे. फक्त वर्षाला 300 रुपये ही आमची वार्षिक फी आहे. आणि यामध्ये तुमचं चतुर्थीला कार्यक्रम घेतला जातो, एकादशीला हरिपाठ घेतला जातो, चतुर्थीला आम्ही अथर्वशीर्षाचं 21 वेळा पठण करतो. तर आणि जे सण येतील त्या सणांबद्दल पण सण पण वेगवेगळ्या प्रकारे साजरे केले जातात.
आणखी एक प्रश्न होता की या ठिकाणी समजा कोणाला योगामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर संपर्क नंबर सांगता येईल का आणि ठिकाण कुठे असते?
आमचा योग वर्ग आहे श्रीरंग कलानिकेतन इथे आणि योगगुरू आहेत सुविधा बशेट्टी या. तर नंबर त्या सांगतील.
9822424471.
परत एकदा नंबर सांगा.
9822424471.